तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
उसाने भरलेल्या ट्रॉलीखाली सापडल्याने महिलेचा जागीच मृत्यू. मुदगल शिवारातील घटना. दुचाकीवर उसाची मोळी पडल्यानंतर घडली घटना. उसाने भरलेल्या ट्रॉलीमधील उसाची मोळी दुचाकीच्या हँडलवर पडल्यानंतर झालेल्या दुर्घटनेमध्ये ट्रॉलीच्या चाकाखाली आलेल्या दुचाकीवरील 40 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी पाथरी तालुक्यातील मुदगल शिवारामध्ये घडली आहे. या घटनेविषयी मिळालेल्या अधिक माहितीनुसार पाथरी तालुक्यातील मुदगल शिवारामध्ये सोमवार 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7च्या सुमारास ट्रॅक्टर क्रमांक MH 44 C 203 मुदगलच्या दिशेने उसाने भरलेल्या दोन ट्रॉल्या घेऊन जात होते. यावेळी पाथरीच्या दिशेने दुचाकी क्रमांक MH 22 AG 3423 वर दुचाकीस्वार व पाठीमागील बाजूस महिला बसून येत होती. मुदगल शिवारातील एका शेत आखाड्याजवळ ट्रॉलीमधील ऊसाची मोळी अचानक खाली कोसळून बाजूने जात असलेल्या दुचाकीच्या हँडलवर पडल्याने यावेळी दुचाकीस्वाराचे नियंत्रण सुटत दुचाकीस्वार खाली पडला. यावेळी पाठीमागील बाजूस बसलेली महिला नंदा मच्छिंद्र काळे, वय 40 वर्ष, राहणार चाटे पिंपळगाव, तालुका पाथरी, ट्रॉलीच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या चाकाखाली आल्या. यावेळी त्यांच्या डोक्यावरून चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती कळताच पाथरी पोलीस ठाण्यातील पोलीस नायक अशोक धस व सहकारी घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी मयत महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाथरी ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला आहे व या घटनेची पाथरी पोलीस अधिक तपास करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.